नमस्कार सगळ्यांना, मिनी ब्लॉगमध्ये खूप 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 स्वागत आहे सगळ्यांचं. आणि न रोजच्यासारखाच दुपारी चार नंतर आपला मिनी ब्लॉग सुरू झालेला आहे आणि दुपारचा चहा घेत होतो आम्ही. स्वानंदी तिच्या बाबांसोबत खूप जास्त मस्त छानपैकी खेळत होती आणि त्यांच्या चांगलंच गोष्टी रंगल्या होत्या आणि खेळणं रंगलं होतं. आणि त्याच्यामध्येच मी मधातच चहा घेऊन गेली, त्यांना डिस्टर्ब केलं आणि मीसुद्धा चहा घेऊन घेतला. आजपर्यंत मी रिव्हील नाही केलेला आपल्या व्हिडिओजवरती, पण मी बशीने चहा पिते, मला कपाने चहा प्यायला अजिबात आवडत नाही. आणि स्वानंदीचे बाबा आणि स्वानंदीला गिरणीवरती पाठवलं, कारण की हे बघा स्वानंदीसाठी थालीपीठाचं दळून आणायचं होतं आणि थोडीशी तिच्याचसाठी सोजी दळून आणायची होती, तर त्याच्यासाठी. आणि ते फायनली गेले. ते गेल्यानंतर मी एकटीच होती घरी, तर मला असं झालेलं की किती काम करावं आणि किती नाही. तसं पण आजकाल माझं तेच असतं की स्वानंदी थोडीशी बाहेर का गेली की मला किती काम करावं आणि किती नाही असं होतं आणि पटकन कामं संपवून टाकाय बा ती यायच्या आधी असं होतं. तर तिच्यासाठी मखाने भाजून घेतले छान क्रिस्पी, हळद आणि मीठ टाकून, तिखट तर काही टाकलं नाही यावेळी. आणि पटकन थंड झाल्याबरोबर एअर कंटेनर चांगली बरणी आहे काचाची, त्याच्यामध्ये भरून ठेवलं. ते नाही होत तर पटकनच लसण, अद्रक, जिरं, कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली आणि लसूण मी आधीच सोलून ठेवला होता, त्याची पेस्ट करून घेतली आणि तीसुद्धा छान डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि बाहेर येऊन बघतो तर काय, तर पूर्ण आभाळ आलेलं होतं आणि खूपच असा पाण्याचा मौसम झालेला होता. तर माझे धने होते बाहेर, ते उचलून आणले आणि थोड्याच वेळात सोसाट्याचा वारा वाहायला लागला. तर तेवढ्यातच स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा आले, कारण मला खूप जास्त भीती वाटायला लागली होती की ते आले नाही अजून, ते आले नाही अजून. आणि ते फायनली आले आणि आल्यानंतर मी मोकळा श्वास घेतला एक. आणि स्वानंदी आणि स्व-, स्वानंदीचे बाबा खूप छान मस्त एन्जॉय करत होते ते वातावरण. पण थोड्याच वेळात चक्रीवादळसुद्धा सुरू झालं होतं आमच्याकडे.